नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. पुसेगाव मैदानावरती आलोय. आजच सुरुवात झाली आहे फाट्या आखायला. मला यात्रा कमिटीचा फोन आला की एक बाईट घ्यायला या म्हणून आज सुरुवात केली. तर त्या संदर्भात बघायला आलो, जाणून घेऊ जरा फाटे किती, अंतर किती आहे, फाट्या किती फूट असणार आहेत आणि कसं कसं नियोजन आहे. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो फाटीवरती आलोय आणि एकंदरीत फाटी आखण्याचं काम चालू आहे. अजून पुढची तयारी होणार आहे हळूहळू, पण कमिटीचा फोन आला सकाळी मला, यात्रा कमिटीचा, की फाटीत आखाय चालू केलेली आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ आता पल्ला किती आहे, फाटी किती फुटाची केलेली आहे, पल्ला किती आहे आणि कसं नियोजन आहे मैदानाचं. आपल्यासोबत बापू आहेत, बापूंच्याकडून जाणून घेऊ. बापू नमस्कार.
नमस्कार.
आता 8 तारखेला म्हणजे साधारणतः एक 10-8-10 दिवसच राहिलेत. महाराष्ट्रातलं की हिंद केसरी किताबाचं मैदान तुमचं पुसेगावमध्ये संपन्न होते. आता आजची तयारी कशी चालली आहे फाट्या आखायची?
आज साधारणतः कच्च्या फाट्या म्हणा हरकत नाही, अशा आम्ही 900 फूट लांब, 930 फूट आणि 15 फूट रुंदीच्या 15 फाट्या तयार होते आज.
बर.
साधारण स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात आलं असेल की होतंय आता.
हो, बघितलं आता
आणि मग त्यात आतलं जे काम आहे ते आता उद्यापासून चालू होईल.
चालू होईल.
एकंदरीत आता 930 पल्ला आहे आपला, आपलं रान उराटीच आहे, त्यामुळे काय बैलांना पळण्यासाठी फाटी कशी वाटते तुम्हाला?
हो, ओराटीच आहे. चांगलं म्हणजे एक मोठ्या मैदानाला शोभल असं रान तयार होतंय, कसाचं रान तयार होतंय.
नक्कीच. आणि तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून काय सांगाल, फाटी कशी वाटते तुम्हाला?
बैलगाडी मालक म्हणून मी फाटी योग्य आहे, कारण आमच्यात लॉबीला निकाल नसतो, त्यामुळे अशी जास्त अरुंद बी नाही आणि जास्त पटांगणाची बी नाही, 15 फूट योग्य होते सगळ्या फाट्या.
बरोबर, सगळ्या फाट्या आहेत पळायला. आता हे कच्चं मैदान आपलं आजचं चालू आहे. जसं मला सकाळी फोन आला की फाट्या टाकायला सुरुवात केली, जरा तुम्ही या, म्हणजे बैलगाडी मालकांना माहिती मिळेल. अजून काय माहिती मैदानासंदर्भात द्याल तुम्ही?
मैदान पाठीमागे तुम्ही दाखवल्याप्रमाणे लगेच डांबरी आहे, या जायची अजिबात अडचण होणार नाही, वाहनांची गर्दी होणार नाही, बैल बांधा फुल पटांगण आहे, पुढं बैल पळून गेल्यानंतर उभं राहायला भरपूर जागा आहे, त्यामुळे दुखापत सारखा काय कुठे विषय राहणार नाही अडचणीच.
हो, गाड्या बांधायला अडचण नाही. नक्कीच. आणि विषय राहत नाही. गॅलरी कोणत्या कोणत्या बाजूला असणार आहे?
दोन्ही बाजूला 200-200 फूट गॅलरी.
200-200 फूट गॅलरी असणार आहे.
हो,
प्रेक्षकांसाठी खास केलेलं आहे तुम्ही,
प्रेक्षकासाठी उरलेल्या जागेत पण आम्ही ट्रॉली लावणार आहे, म्हणजे प्रेक्षकांना बघूनच बसूनच बऱ्यापैकी मैदान बघायला भेटेल, गरजच नाही यावर्षी.
म्हणजे म्हणजे काय उभं राहायची गरजच नाही. शक्यतो ट्रॉलीत बसा किंवा आपलं बॅरी आपलं ह्याच्यात जावा, गॅलरीत बसा, निवांत आयुष्य, कशाची भीती नाही, म्हणजे अपघात व्हायचं काय टेन्शन नाही.
ट्रॉलीत बसा, हा गॅलरीत बसा, गॅलरी सावली वगैरे सगळं आहे, भीती नाही बैलांची आणि बैलांना माणसाचा त्रास नाही आणि माणसांना बैलांचा त्रास नाही.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे पुसेगाव ग्रामस्थांनी आणि यात्रा कमिटीनं. फक्त प्रेक्षकांनी सहकार्य काय करायचंय की ज्यावेळेस बॅरिकेड तर आहेच, गॅलरी केलेली आहे, प्लस पॉईंट असा की दोन्ही साईडला ट्रॅक्टर आले सोडणार आहे तुम्ही, म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी प्रेक्षकांना सुद्धा अडचण येणार नाही, कारण प्रेक्षक जास्त असल्यामुळे काय होतं, बॅरिकेडवर लोड पडणार, बॅरिकेडचं मोडलं वाकलं काय झालं आणि एखादा समजा चुकून आत आला, गाडी आली, इजा झाली, तसं होऊ नये म्हणून कमिटीने दक्षता घेतलेली आहे.
हो, सोडणार.
दोन्ही साईडला 200-200 फूट गॅलरी असणार आहे, प्लस ट्रॉल्या सोडल्या जाणार आहे दोन्ही बाजूला प्रेक्षकांना बसण्यासाठी. आणि पुढचं आता कसं सिस्टीम केली आपण, पुढच्या तोंडाला जे प्रेक्षक असणार आहे त्या संदर्भात काय सांगाल आता तुमचे कमिटीचे लोक असणार का?
एक मिनिट.
या की पुढच्या तोंडाला जे प्रेक्षक असणार आपलं.
त्यासाठी संपूर्ण गावातले आपले स्वयंसेवक आहेत ती, प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते वेगळ्या पद्धतीनं तिथं जरा हँडल करायचं चाललेलं आहे.
बर बर बर
ते एक जरा वेगळं नियोजन म्हणजे काय करायचं डोक्यात आहे. तिथं एक मोठा टँकर सोडून त्यातनं वरनं पाण्याची रेन पाईप सोडून आणि त्यात कलर सोडून ते ज्या निकाल फाटीवर जे प्रेक्षक येते ती तेव्हा ती इकडून बटन चालू करायचं आणि ती पाणी चालू झालं की कलर उडला की माणसं येणार नाहीत, असं चाललंय जरा.
बर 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 कुणाला हानमार करायचं नको.
ते नाही नाही, मार कुणाला काय करायचंच नाही, खाली बी नाही आणि वर बी नाही.
नाही ना,
मित्रांनो, आता मी खोटं सांगत नाही बापू, एक सेवागिरी महाराजांच्या तोंड आहे.
हम्म.
ही कल्पना माझ्या खरंच डोक्यात होती आणि ती कल्पना साध्य झाली, याचा अभिमान वाटतो मला. कारण ही कल्पना जी तुम्ही ठेवली ना आता रेन पाईपची, पब्लिक पुढे आले की कॉक फिरवणे, म्हणायचं नाही कलर पडला की मागे सरतील बरोबर.
हम्म. कॉक फिरवून कुणालाच काय म्हणायचं नाही, काय मागं सारं बरोबर.
आणि मित्रांनो आता लक्षात घ्या, कमिटीनं सांगितलंय म्हणजे तुम्हाला मारा नको, कोणाला म्हणा नको, हसडाला मारा नको, बाप मागे सरा गाड्या सुटल्या त्या.
हम्म. हम्म.
तुम्ही निकाल रेषेच्या बॉक्सच्या आत आला की वरनं रेन पाईप चालू, तुमच्या अंगावर ऑटोमॅटिक कलर पडणार.
चालू. बरोबर.
मग कलर मध्ये तुम्ही थांबायचं का कलरच्या पाठीमागे थांबायचं हे प्रेक्षकांनी ठरवायचं.
ज्यांना त्यांना ठरवायचं.
चांगलं नियोजन आहे. आता आपली नोंद 1 तारखेपासून चालू होती, 7 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे.
एक 7 तारखेपर्यंत.
तर बैलगाडी मालकांना कसं ऑनलाईन ऑफलाईन कसं नियोजन आपण पहिल्या आढावा घेतला त्यात पण सांगितलेलं आहे, तरी पण अजून एकदा सांगा.
दोन्ही बी आहे. ते असं ते ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बी पर्याय आहे.
दोन्ही पर्याय.
ज्यांना शक्य आहे त्यांनी इथं आपलं येऊन ऑफलाईन केली तरी चालते, ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन करावी असं.
आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन करायचं. दोन्ही पर्याय तुम्ही आपले ठेवलेत.
हो हो ठेवले.
अवधी भरपूर आहे, 7 दिवसाचा अवधी आहे.
आणि मित्रांनो अवधी 7 दिवस आहे.
7 दिवसाचा अवधी आहे काय.
7 दिवस म्हणजे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. आता आज तारीख 30 तारीख आहे साधारणतः. एक आता परवापासून नोंद चालूच होईल आपली 1 तारखेपासून. तर माझी एक विनंती राहील, बैलगाडी मालक, चालक, प्रेक्षक असतील जे गाड्या नोंदवणार आहेत त्यांना एक विनंती राहील, ज्यांना शक्य असेल त्यांनी इथं सेवागिरी मंदिरामध्ये येऊन त्यांची कमिटी आहे तर त्यांचं सर्व त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत कार्यकर्ते, तिथं येऊन तुमची ऑफलाईन नोंदणी करू शकता आणि तिथं तुमचं नोंदणीची पावती तुम्हाला भेटेल. आणि ज्यांना शक्य नाही, येता येणार नाही, त्यांनी 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत 7ला संध्याकाळी 6 वाजता नोंद बंद होणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंद असणार आहे 7 तारखेला. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी ऑनलाईन करा आणि ऑनलाईन केल्यानंतर तुमची पावती आहे त्या पावतीचा फोटो तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे
हम्म.
व्हॉट्सअप नंबरवरती पाठवून.
देण्यात येईल, ही सुद्धा काळजी घेतली.
मैदानात कसल्याही प्रकारची नोंद नसणार एवढं सांगायचं.
हम्म.
हा, आणि मैदानात 8 तारखेला नोंद हा विषयच नाही की बाबा मी लांब आलोय किंवा आमच्या लक्षात नव्हतं, आमचा
नोंद हा विषय नसणार.
हम्म. हम्म.
नेटवर्क चालला नाही, आमचं कॉन्टॅक्ट झालं नाही, असं काही करू नका.
हम्म.
जो 7 तारखेपर्यंत नोंद करणार आहे त्याचीच नोंद घेतली जाणार.
एवढ्याच गाड्या.
8 तारखेला मग आबा जवळ जायचं, बापू ओळखी जायचं, काय नाही चालणार. हिथं 8 तारखेला 1 रुपया नव एक पावती सुद्धा नोंदली जाणार नाही. 8 तारखेला सकाळी मैदान दिवशी सांगितलेलं जसं आपल्या पाठीमागच्या आढाव मुलाखतीमध्ये सकाळी 7 वाजता गट काढायला सुरुवात होणार आहे. सर्वांच्या समक्ष लाईव्ह मध्ये गट निघणार आहेत आणि 7 ते 8, 9 काय 9 वाजेपर्यंत लॉट सगळे उरकले जाणार आणि त्यानंतर फक्त गट खाली जाणार आणि गाड्या सुटणार. ह्याच्या व्यतिरिक्त मैदानात नोंद वगैरे काय होणार नाही. त्यामुळे माझी एक बैलगाडी मालकांना हात जोडून विनंती राहील, आपण परवा दिवशी 1 तारखेपासून नोंदणीला सुरुवात होत आहे, तर चांगला प्रतिसाद द्या आणि वेळेत नोंद करा, जेणेकरून तुम्हाला मैदानात यायला अडचण नको. आता आपला नोंदीचा विषय झाला, मैदानाची रूपरेषा तुम्ही सांगितलेली आहे. लॉबी म्हणजे दोन्ही साईडला गॅलरी, 930 फूट अंतर आहे, 15 फुटाची फाटे.
930 फूट फाटे.
आता पाण्याची सोय कशी असणार आहे बापू? कारण बैलगाडी मालक लांब लांब नेणार आहेत किंवा ज्या दिवशी मैदाना दिवशी पाण्याची कशी कशी सोय केली आहे तुम्ही?
पाण्याची पाणी पाण्याची दोन्ही बाजूला 2-3 टँकरची सोय केलेली आहे.
टँकर पाण्याच्या दोन्ही बाजूला 2 टँकर,
म्हणजे जास्त टँकर ठेवायला लागणार तुम्हाला,
हो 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 हो.
4-5 टँकर असेल.
कारण पाण्याचं प्रमाण जास्त होणार आहे.
जास्त
आदल्या दिवशी पण काही बैलगाडी मालक उतरणार.
लागणार, बरोबर आहे, बरोबर आहे.
आदल्या दिवशीच येणार तरी.
त्यांच्यासाठी चाऱ्याची सगळी व्यवस्था करणार.
हो.
हा, ते आपण बघा मित्रांनो, यात्रा कमिटीचं एवढं सहकार्य कशाबद्दल आहे, जे लांबनं बैलगाडी मालक येणार, आता नाशिकवरून येणार, जुन्नर आहे, यवतमाळ आहे, जालना आपल्याकडे यायला लागले, बुलढाणा भाग आहे.
औरंगाबादचे.
आदल्या दिवशीच बऱ्यापैकी स्वरूप असणार आहे इथं, कारण हॉटेल व्यावसायिक ही सगळी मुक्कामीच येणार आहेत, त्यामुळे बरीच सोय करावी लागणार आदल्या दिवशी.
हा, सगळे सगळे नक्कीच. आणि सोय अशी की ज्या बैलगाडी मालक लांबून अगोदर उतरणार आहेत की 7 तारखेला सकाळी पण काय येणार, दुपारपर्यंत येणार, त्यांच्यासाठी महत्वाचं जनावरांना चाऱ्याची सोय केली आहे कमिटीनं, पाण्याची चाऱ्याची सोय आणि जेवण सुद्धा तुमचं मंदिरात
चारायची पाणी.
आहे आहे.
जेवणाची सुविधा केली आहे. त्यामुळं लांबून येणाऱ्या बैलगाडी मालकांनी निश्चिंत या, इथं तुमचं पुरेपूर तुमचा पाहुणचार केला जाणार आहे कमिटीकडून. म्हणजे तुमच्या जेवणाची सोय आहे, जनावरांना चारा आहे, पाण्याची सोय केली जाणार आहे. आणि बाकीच्या जे असा आसपासच्या आपल्या पंचक्रोशीतले असतील ज्यांना जवळ आहे ते तर मैदान दिवशी येणार आहेत. फक्त नोंदीचा विषय मी परत परत का सांगतोय की 8 तारखेला नोंद होणार नाही, त्यामुळे 1 तारीख ते 7 तारखेपर्यंत तुम्ही आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या. 7 तारखेला संध्याकाळी 6 वाजता नोंद बंद होईल, त्यामुळे तुमचं तुम्ही वेळेत नोंद करून घ्या आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला नोंदीच्या पावत्या भेटतील. आता आपला सगळा आढावा झाला, मग थोडक्यात मैदानाची रूपरेषा आता हे क्लिअर होईल तुमचा 2-3 दिवसात राहिलेलं क्लिअर होणारच आहे. आपण नंतर एखाद बाईट करूच, पण जाता जाता आता भरपूर मैदान बापू, भरपूर मैदान पडतायत, यात्रा चालू झाल्या, पण हे एक तुमच्या गावचं किंवा आपल्या महाराष्ट्रातलं एक जे हिंद केसरी केतन म्हणून मैदान ओळखलं जातं, त्याबद्दल थोडी माहिती काय द्याल बैलगाडी मालकांना? पहिल्यापासून ही परंपरा चाललेली आहे तुमची, सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवापासून, ह्या परंपरेचं एक उद्दिष्ट किंवा तुमचं कमिटीचं उद्दिष्ट काय एवढं सांगा थोडक्यात.
मैदान हे पारंपरिक आहे, वर्षानुवर्ष चालू आहे. ह्या मैदानाचे वेगळे पण म्हणजे बाकीच्या गत बक्षीस वगैरे किती आहे हे बैलगाडी मला कधीच म्हणजे विचारत पण नाही किंवा जाहिरातीत ते बघत पण नाही किती नंबरचं बक्षीस आहे, कितीला काय आहे.
नक्कीच,
कारण पहिली जाहिरात आली की बाहेरच्या मैदानात माणूस बक्षीस बघते.
हो
तसं एकमेव मैदान आहे महाराष्ट्रातलं की त्याचं बक्षीसाचा विषयच निघत नाही कधी.
नक्कीच. एक वैशिष्ट्य आहे बापू, आणि दुसरं वैशिष्ट्य काय माहितीये का, पुसेगाव मैदानाची तारीख डिक्लेअर होण्यासाठी बैलगाडी मालक आता 8 तारखेचं मैदान झालं ना जानेवारीचं, की पुढचं मैदानाची आतुरता लागते, पुसेगावचं कधी होणार आहे मैदान, म्हणजे एक आतुरता असती आणि परंपरा जोपासलेलं जपलेलं हे पुसेगाव गाव आहे.
तर ते वैशिष्ट्य आहे.
आणि त्याच श्री सेवागिरी महाराजांच्या रथोत्सव यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य ओपनचं जंगी मैदान येत्या 8 तारखेला या ठिकाणी होणार आहे. तर माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक प्रेक्षकांना विनंती, बहुसंख्येने उपस्थित राहा आणि मैदानात शोभा वाढवा आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
5 मिनिट, 5 मिनिट.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सेवागिरी महाराज की जय.
जय.